स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, आता आपण चाललेलो आहे संभाजीनगरला परत. येतानाचं व्हिडिओ ते सगळं डिलीट झालं, बसमध्ये बनवलं ते आलं, पण जाऊ नंतर सांगेन तुम्हाला सगळे कहाणी. चलो अभी जा रे अभी. आता वाजले दहा चाळीस आणि हे पहा आमचे हे झाडाला किती सारे फुलं आलेले आहेत. इकडे एक, इकडे दोन, हे इकडे तीन, हे तीन. चलो अभी जा रे पटकन, घाई घाई गाडी आलेली आहे तिकडे बस स्टँडवर. चला पप्पा चालले बॅग घेऊन पुढं. बघा गाईस किती मोका मोका आहे. काही सुपारी तोंडात टाकून घेऊ मला बाहेर बसमध्ये. चल येते, टाटा. चलो दे मला दे. चलो बॅग लय वजनदार होती रोज नेहमी. चला गेलं डायरेक्ट बस स्टँडवर गेल्यावर मी विचार करायला फोन कुठे, फोन तर माझ्या हातात आहे. काही सध्या जालना बस स्टँडवर आहे आम्ही. व्हिडिओ बनाने मेरे को कसं तरी हो रहा है. आणि आता नेमकाच टाईम झालेला आहे अकरा बारा, पावणे अकराला आम्ही बसलो होतो. लोक येणं चालू आहे बसमध्ये. चलो गाईज बस स्टँडवर उतरलो आहे सध्या. भाई यार मला व्हिडिओ काढायच्या वेळेस गाणे बंद करते ना तेव्हा सगळ्यात जास्त राग येते. चलो अभी जा रहे हैं मस्ती करते. बहुत मळमळ हो रहा है. गाईज बसलो रिक्षामध्ये, अभी जा रहे डायरेक्ट हॉस्पिटलवर जाणार आहे. गाईज आलोय फायनली कॉलेजमध्ये.
आणि मी यांना पिक करायला आलेली आहे. असलं असलं पिक करणार आहे मी.
काही नाही, काही नाही, काही नाही गाईस, अभी जा रहे एवढा सगळा बजा लेके वापस रूम पे.
आणि गाईज यांच्या बॉटल मी धरणार आहे. हिचा हिच्या बॉटलमध्ये खूप जास्त जीव आहे, जो की मला फोडायचा आहे एखाद दिवशी.
हा नाही यार नको ना प्लीज, राहू दे ना.
हा, आणि हॅलो गाईज, एक मिनटं.
मला कोणा जीवत नाही बॉटल शिवाय. बॉटल
आणि मी समीक्षा नेरकर. हे बघा, दीदीची बॅग कोणीतरी उचललेली आहे. हे पाहून मला अतिशय प्रचंड हसू येत आहे. हे बघा, आम्ही दीदी आत्ता आलेली आहे, तर दीदीला आम्ही पिक करायला आलो होतो.
काही नाही, जेव्हा गिळायला आलते तिथं मेसवर आम्ही गेलो सगळ्यात पहिले.
नाही.
हे इथं राहून बी यायचं येणं झालं मेसवर. आम्ही आम्ही एवढं लांबून आलो, मला दोन तीन तास लागते तिथून आले मी.
नाही, मी ॲक्च्युली गाईज मला सध्या इतके ट्रॉमे भेटत आहेत की त्यामुळं मी बाहेर निघू सुद्धा शकत नाहीये.
कशाचे हं
आणि जो की माझा आवाज बसला आहे.
बॉडीगार्ड मैत्रीण आमची. जरा उजेडात चला रे,
पडेल बरं, बारीक पडली की नाही पेपर रद्द झाला आपले.
कंटेंट भेटन पड.
काय भेटलं असतं काल, एवढी मजा मस्ती केली ना मी.
एवढं वजन घेऊन चालली, तोडून टाकशील. पर जान दो अभी हॉस्टेल पे ये Back to bye.
माझी मैत्रीण.
लगेच सोडून दिला, लगेच सोडून दिला. मैत्रीण सापडली त्याला. काही नाही अरे, काही प्रॉब्लेम नहीं है. चलो गाइस हॉस्टल पे वापस पंद्रह दिनों के बाद. हमारी मैत्रीण दो है क्या नहीं क्या पता हॉस्टल पे.
बघ कशी चालली.
धावत धावत बघायला.
गाईज, इधर लगाय आरसा.
हम दोनों.
पण मग अवतार चांगला नाही, <laughs> काही गरज नाही पडत, कोण नाही पाहत. चल, कोण नाही पाहत आपल्याला. चल चलो, जल्दी चलो. घरीच नाही या पोरी. गाईज, आमच्या रूम मधल्या दोन होनहार लडकिया अभ्यास करू राहिल्या. बापरे, क्या चालू आहे? क्या अभ्यास चालू आहे?
हमको हॉस्टल से भगा दिया.
काढून दिले त्यांना हॉस्टेलमधून. अभ्यासच करू राहिला ना.
अभी खोला मैंने लैपटॉप को, उसमें सेफ्टी स्टँड वर बसले तर गिरले तर डायरेक्ट खाली.
चल.
चलो चलो. पहली बात, वो वो नहीं है उसके, लाइक तुमने अंदर से नहीं देखा है.
वही है वो वो वही है.
गाईज,
वो वही है.
अंदर से देखा है,
या पोरी यार बळजबरी चहा घेऊन चहा प्यायला चहा चहा प्यायला घेऊन चालल्या
वो वही है. चहा प्यायला, चहा घेऊन.
लेके आना मेरे लिए, मेरे को मेरा गला
आणि
ठंडी हो जाएगी.
गला
तीन वाजले. या टायमाला कोण चहा पित यार? तुम्ही कशा?
यार चल यार, मेरे को पढ़ने बैठना है, फिर आके फ्रेश होना है, पढ़ने बैठना.
गाईज, आम्ही इकडे चहा प्यायला आलेलो आहे. मी सब एकदम कमी बोल राहिली भाई यार. इकडे सगळ्यांना करलंय, मी ब्लॉग्स बनवते.
हम लोग जब बस में बैठे तब से फिर
गाईज, चहा आलेला आहे, आम्ही पिऊ आता. आवाज लय कमी झालेला आहे मा. गाईज, कुछ नाही कर सकता. चहा प्यायला भाई अरे यार, सगळीकडे चहा प्यायचा आहे गाईज. त्याच्यामुळे नंतर भेटू डायरेक्ट आता. टाटा, बाय बाय. तर गाईज, आता जेवायचं आहे आम्हाला. चाललोय आम्ही फटाफट, पार्सल घेऊन यायचंय. भाई यार, मला आधी वाटलं की मी लवकर येईन, पण आता उशीर झालेला आहे, म्हणून पटापट जाऊ. हे इकडे डॉमिनोज है गाइस, इधर से लेना है अभी पार्सल, फिर आएंगे फटाफट घर में आके खाएंगे. पहिलेच उशीर होऊ राहिला, चला पटापट जाऊ. म्हणून मी आधी व्लॉग नाही बनवला. आधी आम्ही चहा बिया पिऊन लगेच घरी आलो. मग त्याच्यामुळे म्हणलं की आता जाऊ जाऊ जाऊ. पूर्ण रूम म्हणजे बेड गीड लावला बरोबर, सगळं केलं. चला आता आता आम्ही जेवण करतोय. एवढं एक लाईट कमी लावलेला आहे, त्याच्यामुळे उजेड कमी. इतना सारा हम काय?
प्रॉपर आपण काळे आहे, सांग ना. सगळे काळे इथं.
अरे नाही, लाईट बरोबर नाही म्हणून चांगलं नाही दिसत. काय आता लाईट लावलेला, आता बरोबर दिसतो असा, पण मी तिकडे काय दिसणार आहे? हायच, त्यात काही विषयच नाहीये, काही प्रॉब्लेम नाहीये मला. चला गाईज, आम्ही जेवण खाऊन करतो, बादमध्ये भेटतो तुम्हाला.
बाद में ऐसे ब्लॉग थोड़ी देखना.
छुबे जेवू दे.